रामकृष्ण हरी. अठ्ठावीस वर्ष पूर्ण होऊन एकोणतीसावं पर्व सुरू झालेलं आहे. अखंड हरिनाम सप्ताह सात दिवसाचा पाचगावमध्ये कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यामध्ये सकाळी पहाटे काकडा होतो. काकडा झाल्यानंतर सात वाजता भजन होतो आहे. भजन झाल्यानंतर की आठ आठ वाजता ज्ञानेश्वरी पारायणचा कार्यक्रम केला जातो. त्यामध्ये ज्यांना कोणाला भाविकांना ज्ञानेश्वरी पारायण करायचं असेल अशा व्यक्तींना देवस्थान कमिटीने ज्ञानेश्वरीची व्यवस्था केलेली आहे. ज्यांना कोणाला आता दोन दिवस झालेले आहेत, ज्यांना कोणा भाविकांना वाचायचं असेल त्यांनी येऊन वाचू शकताय. अशी काय शक्ती नाही की सुरुवातीला बसलं पाहिजे. तुम्ही एक दिवस वाचले तरी चालते, आयुष्याला येऊन एकदा तरी वाचावी ज्ञानेश्वरी असे म्हटलेलं आहे. तुम्ही शेवट अठराव्या अध्यायाला चार ओव्या जर वाचल्या तशाची व्यवस्था केलेली आहे. देवस्थान कमिटी नऊ वाजता छान अशी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. दुपारी बारा वाजता जेवणाची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर दुपारी बारा वाजता सुरेल भजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यानंतर पाच वाजता हरिपाठ ठेवलेला आहे. हरिपाठ झाल्यानंतर साडेसहा ते साडेसात वाजता प्रवचनाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर आठ व आठ ते साडेनऊ ते अकरा वाजेपर्यंत सुंदर असे कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यानंतर जागराचं भजन होतं आहे. असं सात दिवस कार्यक्रम चालणार आणि सोळा तारखेला सुंदर अशी महाप्रसादाची व्यवस्था महादेव मंदिरामध्ये केलेली आहे. सर्व भाविकांनी महाप्रसादाचा व ह्या सात दिवसाच्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.